मी मारुती भोंडकरांचा मुलगा आहे. म्हणजे माझ्याही पंजोबांपासूनची आलेली ही जमीन आहे आणि ही कुल कायद्याखालची जमीन आहे. 1457 साली कुळ कायदा अस्तित्वात आला. त्याच्यानंतर कुळ जे कुळ म्हणून घोषित झाले त्यांना सक्तीचे खरेदीदार ठरवण्यात आलं. म्हणजे जर एखाद्या व्यक्तीला एखादी जमीन जर यायची आहे तर त्या सक्तीच्या खरेदीदार म्हणून जे कुळ म्हणून ज्यांना घोषित केले त्यांना पहिले विक्री करणं गरजेचं होतं मालकांनी. अशा असताना सावकारांकडून मूळ मालक जे होते त्यांना म्हणजे सावकार, आपल्या भाषेत बोलायचं झालं तर सावकार, कायद्याच्या भाषेत बोलायचं झालं तर मालक.
सावकारांकडून.
त्यांच्याकडून ह्या सक्तीचे खरेदीदार म्हणून कोण, तर आम्ही भोंडकर परिवार यांना ती विकणं गरजेचं होतं.
पाहिजे होते.
असं न होता 75 वर्षांनी वारस नोंद होते. कुठेही रेव्हेन्यू अधिकारी वारस दाखला दिवाणी कोर्टातला मागत नाहीत. एखाद्या व्यक्ती मयत झाले तो 75 वर्षानंतर त्याची वारस नोंद होते. तर अशा वेळेला दिवाणी कोर्टाचा वारस दाखला त्या व्यक्ती झालेले ह्यांना हेच वारसदार आहेत का, ह्याची कुठेही रेव्हेन्यू अधिकारी या मोहितेने नाही बघितलं.